ओबीसी बचाव आंदोलन यात्रेचे पाटोदा शहरामध्ये मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आले. यावेळी पाटोदा येथे मोठ्या संख्येने ओबीसी बांधवांची आज बुधवार दिनांक चोवीस जुलै रोजी दुपारी तीन वाजता उपस्थिती होती. ओबीसी आरक्षण बचाव आंदोलनाचे नेते प्राध्यापक लक्ष्मण हाके व नवनाथ वाघमारे हे पाटोदा शहरामध्ये आले. त्यांचे ओबीसी बांधवांनी जंगी स्वागत केले आहे. यावेळी त्यांनी दिलेल्या घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. प्राध्यापक लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे हे मागील दोन दिवसापासून जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. ते यातून संवाद साधत ओबीसी बांधवांमध्ये जनजागृती करत आहेत. त्यांच्या आगमनानिमित्त ठिकठिकाणी रॅली, संवाद, सभा आयोजित करण्यात येत आहेत. आज बुधवार दिनांक चोवीस रोजी प्राध्यापक लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे हे पाटोदा शहरामध्ये त्यांचे आगमन झाले होते. यावेळी त्यांचे जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी तेथील छत्रपती शिवाजी महाराज चौक ओब या ठिकाणी ओबीसी बांधवांनी त्यांचे जंगी स्वागत केले. यावेळी प्राध्यापक हाके यांनी समाज बांधवांशी संवाद साधला. यावेळी ओबीसी बांधवांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. यावेळी प्राध्यापक हाके बोलताना म्हणाले की स्थानिक आमदार ओबीसी आरक्षणावर का बोलत नाहीत, त्यांना जाब विचारा. यावेळी ओबीसी बांधव देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते.
लक्ष्मण हाके तुम आगे बढ़ो,
अशा प्रकारे ओबीसी बांधवांनी मोठ्या उत्साहात त्यांचे स्वागत केले.